हाय हाय हाय, नमस्कार सर्व आपल्या मित्रांना आणि भावा बहिणींना. तर चाललंय आज मस्तमध्ये अशी सकाळ सकाळ मित्रांनो, देवपूजाही झालेली आहे. तर आपल्याला म्हणजे देवपूजा भावा बहिणींनो काय आपण हळद कुंकू काय आपल्याला लावायचं नाही, आपल्याला काय रुजू नाही, हे तर माहितीच आहे. लांबनच आपलं देवाचं दर्शन घ्यायचं, उदबत्ती तेवढी लावायची खाली तिथं देवासमोरच. आपलं म्हणजे दत्तांना ना स्वामी समर्थांना चालतं ते.
जारे जारे स्वामी दर्शनाला, गुरुपूजनाच्या सोहळ्याला.
तर कसं आहे? स्वामी समर्थ माझी आई.
अक्कलकोटी काय संपलं, तेवढंच येतंय.
तर मित्रांनो कसं आहे की गाणं आपण लावतो सारखं म्हणून ते तोंडात आपली गुणगुण राहतेच.
आणि तू गाणे म्हणत नाही.
तर चाललंय आपलं, मी पिंकीचं चाललंय मेथीची भाजी नीट करायचं. शाळेतनं फोन आलता, तर बारक्या मुलांचा माल आलेला आहे काहीतरी.
ए बारक्या मुलांना.
तर तिकडं पण जायचं आहे आपल्या समर्थाचं पण वेळ वजन करायचं असेल, बोलावलंय दोघांना पण. नाहीतर मग पिंकीलाच लावतो, मी आपलं घरी बसतो.
हा, जाते की लेकरं घेऊन, पिशवी आणते सगळं गोळा डोक्यावर.
बघा हे बघा आमचं जिपर.
बब्याला बांधते असा पाठीवर आणि पिशवी घेते डोक्यावर आणि मयुरी एका हाताला.
नको कोई भय नको कोणी चिंता, जगाच्या साठी ही चिंता. जरे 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 स्वामी दर्शनाला.
स्वामी पूजनाच्या सोहळ्याला, स्वामी पूजनाच्या सोहळ्याला. भाऊ बहीण म्हणतात माझा लय आवाज भारी आहे, गाणं म्हणून दाख सोशल मीडियावर.
हेच गाणं म्हणून मग हेच गाणं म्हणून.
म्हणतात निराकार गुरु गुरु रे निर्गुण, हे गाणं देवाचं.
तर आपल्या मित्रांचं आणि भाऊ बहिणी म्हणजे आपल्या कुठल्या तरी ताईंचं म्हणणं असं आहे की पिंकीचा आवाज जरा छान आहे, मस्त आहे म्हणल्यानंतर तू एक मराठी गाणं म्हण. तर मराठी गाणं काय मित्रांनो, आपण फिल्म सिटी तर काय गाणे म्हणतोच, तर भगवंताचं एक चांगलं असं गाणं म्हणल्यानंतर कसं आहे, मनाला पण भाव्य वाटेल, चांगलं वाटेल.
करमून जातं. आणि
आणि तोंडात पण नामस्मरण होतं या.
नामस्मरण होतं देवाचं.
समर्थ लागलेला आहे पेंगायला, ते समर्थाला लागले झोप, जायचंय शाळेत. तर पिंकीला म्हणलं मस्त अशी मेथीची भाजी कर.
हे पिंगू नको, आपल्याला जायचंय.
तर मित्रांनो आज शनिवार आहे, आपल्या गावचा बाजार दिवस. शनिवार म्हणलं की काय होतंय मित्रांनो, शनिवार म्हणलं की जरा मन विचलित होतंय. शनिवार म्हणलं की का नाही कसं आहे, लय मोठा शनी ह्या दिवशी आपलं म्हणजे शनिवार म्हणजे ध्यानातच राहणार मित्रांनो.
कारण की आज आईला मित्रांनो
5 आठवडे झाले.
चार.
पाचवा.
चार.
आता मी देणार तुला.
तर आपल्याला 4 आठवडा झालेला आहे आई जाऊन. तर आता आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, आपला महिन्याचं जेवण घालायचं आहे, म्हणजे बोलवून परवा दिवशी.
परवा दिवशी.
तर आज 3 तारीख, उद्याचा दिवसमध्ये आहे परवा दिवशी जेवण. तर काय सर्व आपलं हसून खेळून आपलं कसं आहे आईला पण हां.
मनातलाही दुःख आहे, पण भावा बहिणीला हसण्यामध्ये घालवायचं आहे आपल्याला येडं काय होऊन गेलेली गोष्ट तर माघार येत नाही.
नाही येत माघारी. त्याच्यामुळं तर आता दुःखी राहून आणि टेन्शन घेऊन तरी काय माघारी येणार आहे का? आता ज्याचं त्याचं विधीचं लिखाणच आहे मित्रांनो. कुणाला कुठल्या पद्धतीत जायचंय, कुणाला कसं जायचंय, टायमिंग आल्यानंतर कुणी थांब म्हणलं तरी थांबणार नाही आणि टायमाच्या अगोदर जायचं म्हणलं तरी कुणी त्याला नेऊ शकत नाही.
बघ की.
असा विषय आहे मित्रांनो. तर कसं आहे, वेळ आल्यानंतर किती जरी नाही म्हणलं, किती जरी घर कोंडून घेतलं, कुठं जरी ऑल इंडिया जरी गेला तरी त्या क्षणी त्याला जावं लागणार आहे. म्हणजे प्रत्येकाच्या जी जन्ममृत्यूची तारीख जी लिहिलेली आहे ती त्याच्या हातात आहे, ते आपल्याला सांगून दिलेली नसते.
जन्माला आलो, ज्या दिवशी जन्माला आलो त्या दिवशी मृत्यूची तारीख दिली असते हो जाऊ.
हां, आणि जे आपण दिवस वलडत चाललोय ते आपलं दिवस वाढवत नाही, आपण कमी करत चाललेलो आहे.
जन्म दिला तिथं मरण दिलेला देवाने.
जन्म मृत्यू हे तर आहेच. तर आपल्या अजून काय भावा बहिणींचं म्हणणं आहे की आवीला परत त्याला बहिणीला काय बोलवू नको, तर पैसे घेऊन ती पळून गेलेली आहे ती. तर मित्रांनो कसं आहे, पैसे घेऊन ती पळून गेली नाही ती, कारण की आपणच दिलेला आहे तर पैसे आणि आपल्याला नको पण आहेत पैसे. त्याच्यामुळं कसं आहे, आता म्हणतात काय काय आपले मित्र की त्यांचा आधार तुटला. आधार नसतो कोणाचा तुटत, ते ती ज्याच्या त्याच्या पायावर खंबीरपणे उभा राहण्यात राहत असते.
बघ आता जसा देवाने मोठं केलं की पंख दिलेला असते तर
तर की ते माझ्यापासून तर जेवढा होईल तेवढा अजून पण प्रयत्न चालूच राहणार आहे. मी कुणासाठी बंधन टाकू शकत नाही की कुणी यावं नाही कुणी जावं नाही, हे असं माझं कधीच नसतं या. आणि हाय तवर तर कधी होणार पण नाही. मग मला कुणी कसं ठरवायचं आहे कुणी कसं ठरवायचं आहे ही ज्याच्या त्याच्या मनाने आपलं जसं वाटेल त्यांना योग्य तसं करतील. पण माझं मन सदैव हाय असंच राहणार आहे. आणि मी कधी म्हणत पण नाही की मी एवढं केलं मी तेवढं केलं, मला ते येत पण नाही. आणि ते आपण म्हणजे आपली स्तुती आपल्या तोंडाने करणं ही पण जरा चुकीचं होतं, त्याच्यामुळं आपल्याला काही स्तुती करायची नाही. मी माझं जेवढा प्रयत्न राहील तेवढा प्रयत्न मी करत राहणारच आहे आणि प्रयत्न हे सदैव राहतील माझं.
हात धु, पाय धु, पाय 10 वेळा तोंड धुतो, पण तो झाले हात पाय.
मग शेवटी करायचं तेवढं माझा प्रयत्न राहणार आहे.
झोप आली.
तर कुणी नाव घेऊ नाही घेऊ त्याची मला कधीच मी माझ्या मनी देणे आनंद बी नाही की माझं नाव निघालं पाहिजे आणि झालं पाहिजे, हे नको आहे. तर कसं आहे, त्यांनी पण समर्थाला कानातलं केलेलं आहे आणि काय जे राहिलेलं आहे ती त्या अभिदादाच्या नावावरती टाकायचं आहे. तर ती त्यांच्या हिशोबाने ती बघू शकतात, त्या पैशाचं काय देणं घेणं नाही. परत अजून काय म्हणतात भाऊ बहीण की पैशाचा लोभ एक आहे, पैशाच्या मागं पळणारा आहे, पैसे लुबडून घेईल. आता तुम्ही मला एक बोलताय, त्यांना एक बोलताय. आता मी तर पैशाचा लोभिक जर असतो तर मी कवाच घेऊन बी बसलो असतो, सर्व काही गोष्टी झाल्या असत्या, पण मला काय पैसे नको आहेत. माझी अर्धी मला सुखाचे आहे. आणि ज्या वाईट वळणाला मित्रांनो मी होतो त्या वळणावरनं परत माझ्या मी वळणावर म्हणजे माझ्या वाटाला आलेला आहे, वाट चुकलो होतो ना त्या वाटेवरनं मी माझ्या वाटेवरती आलेला आहे.
कसं बसलं ते बघ.
तर ह्यातून मला अर्धी मिळली ना त्यातलं चार चार घास खाणार, सुखी राहणार, एवढं फक्त ध्येय मी ठेवलेलं आहे मित्रांनो.
नीट तुझा आणि बस.
आणि आपल्यापासून कोणाला दुःख झालं नाही पाहिजे एवढं फक्त शब्द आता पाळायचा ठरवलेला आहे. कारण की कसं आहे, मी म्हणजे सर्वांना दुःख देत आलेलो आहे, त्याच्यामुळं काय मला मी आपलं लहीनपणा घेतलेला आहे. आणि कसं आहे, बोलून बी काय दावण्यात येत नसतं आणि काय नसतं, जे काय पुढलं आपल्याला पार पाडायचं आहे ते तर मी पार पाडणारच आहे. राहिला विषय आता महिना जेवण यायचं आहे ते पण आपल्याला पाळावं लागणार आहे. ज्या काय गोष्टी ज्या मी वडिलाच्या वेळेस पाळलेल्या आहेत त्या तर मी गोष्टी सर्व सदैव पाळणारच आहे. कारण की किती जरी केलं तरी मला माहीत आहे
बस.
कसं करावं लागेल, काय करावं लागेल. कारण की मी तर इतका लहान होतो मित्रांनो तेव्हापासूनही मला म्हणजे समज जी जेवणं खावणं पितृपाठ आमकं फलानाही समज केलेला आहे मी, त्याच्यामुळं मला काय शी नाही सांगायचं अनुभवले ते,
समजा गोष्टी अनुभवल्या त्या भावा बहिणीनं माझ्या, त्यामुळे त्यांना समजा माहिती आहे.
तर त्यांना पण कशाला त्रास देऊ नका.
माझ्याकडनं काय चुकलं वागलं तर मला सांगतात, अगं असं नाही तसं, कारण आपल्याला काय माहिती ना भाऊ बहिणीनं, त्यामुळे ते सांगतात मला मयूरच पप्पा चुकल्यावर. असू द्या, कुणी तर असावं सांगणार शिकवणार. आता ह्यांच्याशिवाय कोण आम्हाला दोन झपाट द्यायचं.
झपाट मिळते ना की
आता तुम्ही चांगला झपाट दिलं तरी चालतंय.
चांगल्यापणात हात ज्यादा लागतो जरा.
हो, पण कृपया करून तेवढं करू नका, पाया पडतो, ते भ्या वाटतं आम्हाला, हात लय लागतो.
इतकी काही काढलंय.
तर कसं आहे मित्रांनो, त्यांना बी खुशीत आनंदात जगू द्या. झालेल्या गोष्टी होऊन गेल्या. आणि कसं आहे, मी पण भरपूर डिप्रेशनमध्ये, माझ्यावर तर मोठं बोज असल्यामुळे मी तर का नाही आपलं जरा तुटकच आहे थोडासा.
मम्मी, आणि काय खायचं का बघ तिथे.
कारण की कसं आहे, मी आपलं करायला गेलं गणपती घेऊन बसतोय मारुती, त्याच्यामुळं आपलं थोडंसं शांत राहिलेलं किती बी चांगलं असतं या.
शांतीला धरलेलं बरं, शांतीला धरायचं.
तर चला, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. घ्या थोडंसं काळजी. Bye bye.